नमस्कार फ्रेंड्स, मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी होलिका दहन शिमगा या नावाने ओळखली जाते. हा सण खरे तर जे जे काही जुने वाईट असेल ते सोडून देऊन नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. सृष्टी निसर्ग ही या काळात बदलत असते. वृक्ष आपली जुनी जीर्ण झालेली पाने त्यागून नवीन धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. चला तर आज आपण होळी का साजरी केली जाते त्याची माहिती, महत्त्व आणि कथा जाणून घेऊया. होळी हा सण रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणार आणि हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. हे राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत दैवी प्रेम साजरे करते. त्या व्यतिरिक्त हा दिवस वाईटांवर चांगल्यांच्या विजयाचे प्रतीक आहे, कारण तो हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे प्रतीक स्मरण करतो. वसंत ऋतूच्या आगमनाप्रित्यर्थ होळीचा सण साजरा केला जातो. होळी जळाली थंडी पळाली असे म्हटले जाते. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि एक एक पूजा साहित्य अर्पण करण्यात येते. पूजेनंतर कलश, पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, खोबरे, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. होलिकेच्या पूजेनंतर तिचे दहन केले जाते. असे मानले जाते आपल्यातील वाईट गोष्टी सर्व होलिकेत अर्पण कराव्यात. होलिकेत भाजलेले नारळ खोबरे खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतील राख दुसऱ्या दिवशी घरी आणल्याने सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी देखील मान्यता आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकश्यपू स्वतःलाच देव समजत होता, मात्र त्याचा पुत्र हा भगवान विष्णूचा भक्त होता. विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन तो करत नसे. त्यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधित व्हायचे. असुर राजा हिरण्यकश्यपूला आपला पुत्र विष्णू भक्त आहे हे आवडत नसे, म्हणून त्याने आपल्या पुत्राला जीवे मारण्याचे ठरवले. त्याने सर्व प्रयत्न केले. डोंगरावरून प्रल्हादला कडेलोट करणे, हत्तीच्या पायाखाली तुडवणे, पण सर्व प्रयत्न नाकाम झाली. शेवटी हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिच्या मदतीने प्रल्हादला मारण्याचा प्रयत्न केला. होलिकेला वर प्राप्त झाला होता की अग्नी तिला कधीच जाळू शकणार नाही. त्यामुळे तिने प्रल्हादला मांडीवर बसवून अग्निप्रवेश करू लागली. अग्निप्रवेश केल्यानंतर प्रल्हाद तर वाचलाच, पण होलिका अग्नीत भस्म झाली, कारण तिने मिळालेल्या वरदानाचा दुरुपयोग केला. भक्त प्रल्हाद भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन होता. तो दिवस होलिका दहन म्हणून ओळखला जातो. दुष्ट प्रकृतीचा नाश झाला आणि होलिका दहन झाले. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. या घटनेनंतर होलिका दहन करण्याचा प्रघात पडला. होलिका दहन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पासून धुलिवंदन रंगपंचमी साजरी केली जाते. रंगांची उधळण करून हा सण साजरा केला जातो. एकमेकांना गुलाल रंग लावून रंगांची उधळण केली जाते. सर्वांनी एकत्र येणे, बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक म्हणून या सणाकडे बघितले जाते. होळीच्या सणाला सर्व समाजातील लोक एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. मनातील राग, द्वेष विसरून होळीच्या रंगात रंगतात. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.